बघा, अठ्याहत्तर सेंटीमीटर, एकशे चार सेंटीमीटर, एकशे सतरा सेंटीमीटर आणि एकशे एकोणसत्तर सेंटीमीटर लांबीच्या चार लोखंडी सळ्यांना शक्य तितक्या मोठ्या अशा समान भागात कापायचे असल्यास त्या लोखंडी सळ्यांचे एकूण किती तुकडे होतील असा प्रश्न. लक्ष द्या, सोडवायचा कसा असेल मित्रांनो, लक्ष द्या. चार लोखंडी सळ्या आहेत आणि त्यांची लांबी अनुक्रमे अठ्याहत्तर, एकशे चार, एकशे सतरा, एकशे एकोणसत्तर ही सर्व लांबी सेंटीमीटर मध्ये आहे. लक्ष द्या, करायचं काय गणितामध्ये, यांचा म्हणजे या दर्शवल्या संख्यांचा मसावी काढा. ओके, आता अठ्याहत्तर, एकशे चार, एकशे सतरा आणि एकशे एकोणसत्तर ह्या सर्व संख्या तेराच्या पटीत आहेत. लक्ष द्या, जसं की तेर सक अठ्याहत्तर, तेरी आठी चौरोदर्श म्हणजे एकशे चार, तेर नम सत्रोदर्श आणि तेराचा वर्ग म्हणा किंवा तेरा गुणिला तेरा म्हणजे एकशे एकोणसत्तर. लक्ष द्या, प्रश्नाचं उत्तर मिळालं. प्रत्येक तुकडा हा समान लांबीचा असेल. लक्ष द्या, प्रश्नाचं उत्तर मिळालं. प्रत्येक तुकडा हा समान लांबीचा असेल आणि प्रत्येक तुकड्याची लांबी म्हणजे हा मसावी अर्थात तेरा सेंटीमीटर एवढी असेल. बघा, जी लोखंडी सळी अठ्याहत्तर सेंटीमीटर एवढ्या लांबीची आहे तिचे प्रत्येक तुकडा तेरा सेंटीमीटर याप्रमाणे सहा तुकडे, एकशे चार सेंटीमीटर लांबीच्या लोखंडी सळीचे प्रत्येक तुकडा तेरा सेंटीमीटर या मापाप्रमाणे आठ तुकडे, या सळीचे नऊ तुकडे आणि या लोखंडी सळीचे तेरा तुकडे. म्हणजे प्रश्नामध्ये आपल्याला एकूण किती तुकडे होतील असा प्रश्न, म्हणून हे सर्व अंक अर्थात सहा अधिक आठ अधिक नऊ अधिक तेरा यांची बेरीज म्हणजे प्रश्नाचं उत्तर. तेरा नऊ बावीस आठ तीस आणि सहा छत्तीस तुकडे हे या प्रश्नाचं उत्तर असेल. आणि एकूण छत्तीस तुकडे प्राप्त होतील. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, मसावी लसावी आणि लसावी सिद्धांत ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.